नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. प्रथम तुम्हाला लवकरच येणाऱ्या दिवाळी सणाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण अगदी 15 मिनिटात झटपट बनणारे बेसन न भाजता बेसनाचे किंवा सत्तूचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. या लाडूसाठी 2 वाट्या भाजकी चणा डाळ, यालाच डाळवे म्हणतात किंवा फुटाण्याची डाळही म्हणतात. फुटाणे सोलून त्याची साल काढूनही ही डाळ घेऊ शकता. आता हे डाळवे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे. बारीक वाटलेले डाळवे चाळणीने चाळून घ्यायचे. राहिलेला चाळ मिक्सरमधून पुन्हा बारीक वाटून घ्यायचा. हे डाळवे जर मऊ पडले असेल तर कढईमध्ये 2-3 मिनिटं शेकून घ्यायचे. ताजे डाळवे असल्यास भाजण्याची गरज नाही. मंडळी, मी तुम्हाला आठवण करू इच्छिते की तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. आता हे डाळव्याचे पीठ वाटीने मोजून घ्यायचे. मी 3 वाट्या डाळव्याचे पीठ मोजून घेत आहे. डाळवे मिक्सर जारमधून वाटून घेतानाच साखरही बारीक वाटून घ्यायची. 3 वाटी डाळव्याच्या पिठाला 2.25 वाटी पिठी साखर घालायची. 1 चमचा साखर मिश्रित वेलची पावडर घालायची. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. साजूक तूप वितळून घ्यायचे. 3 वाटी डाळाच्या पिठासाठी 1.5 वाटी साजूक तूप लागणार आहे. डाळाच्या पिठाच्या निम्मे तूप घालायचे. आता हे साजूक तूप थोडे थोडे करून डाळाच्या पिठामध्ये घालायचे. आता हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे.
तूप लागेल तसे थोडे थोडे घालून हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे. काजू बदामाचे काप घालायचे, भोपळ्याच्या बिया घालायच्या, तुम्हाला हवं तो सुकामेवा घालायचा. आपण थोडे थोडे करून एकूण 1.5 वाटी साजूक तूप घातले आहे. आता हे मिश्रण छान मिक्स करून लाडू वळण्या इतके छान एकजीव झाले आहे. आता या मिश्रणाचे लाडू वळून घ्यायचे. बेसन न भाजता बेसनाचे लाडू तयार आहे. याला डाळव्याचे लाडूही म्हणतात किंवा सत्तूचे लाडूही म्हणतात. पौष्टिक, झटपट, अगदी 15 मिनिटात होणारे डाळव्याचे लाडू तयार आहे. मंडळी, तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा. मंडळी, पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.